जमलेले सर्व पत्रकार बांधव, जे लाभार्थी आहेत, पोलीस पाटील, नागरिक यांचं मी स्वागत करतो. तसंच आपल्या माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो बारामती गणेश बिरादार सर यांचंही मी स्वागत करतो. वडगाव निंबाळकर ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम उभा राहिला किंवा ज्यांच्या पाठपुराव्याने हे आपण आज साध्य करू शकलो. की सरांचं हमेशा आम्हाला मार्गदर्शन असतं आणि एक रेटा असतो की आपण जनतेचे सेवक आहोत आणि जनतेना कमीत कमी त्रास होऊन त्यांना आपण सेवा दिली पाहिजे. तर तो अनावश्यक त्रास त्यांचा टाळून, म्हणजे जनरली प्रोसिजर सांगतो तुम्हाला की जर मुद्देमाल परत घ्यायचा असेल, एखाद्याचा चोरीला गेलेला माल आहे आणि तो परत घ्यायचा असेल, आपल्यापैकी बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल, पत्रकार बांधवांना तर नक्कीच माहिती असेल की मुद्देमाल परत घ्यायचा असेल तर त्यांनी कोर्टात अर्ज करायचा, त्यानंतर मग वकील लावून तिथं प्रोसिजर होणार, त्याच्या तारखा पडणार, त्याच्यानंतर मग आरोपींना विचारल्या जाणार, पोलिसांना विचारल्या जाणार आणि त्यानंतर एक 4-5 तारखा पडल्यानंतर तिची ऑर्डर होणार. जर ते कोर्टाच्या मनात असेल तर त्याप्रमाणे ऑर्डर होईल आणि त्याप्रमाणे तो पुढील प्रोसिजर असते. यामध्ये बराच काळ जातो आणि काळ तर जातोच, पण तू ज्याची चोरी झाली त्यांना याला नाहक त्रास सहन करावा लागतो. तर सरांचं आम्हाला मार्गदर्शन आणि सरांच्या अनुभवाने सरांनी सांगितलं की तसं नाही झालं पाहिजे, आपण त्यांना कमी त्रासात आणि त्यांच्यासाठी आपण आहोत, तर त्यांना तो मुद्देमाल परत देणं आपलं कर्तव्य आहे. तर त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रोसिजर केली, सरांनी सांगितलं जसं आज आपण विना त्रास त्यांना तो मुद्देमाल परत करणार सरांच्या मार्गदर्शनाखाली. मी सरांचे प्रथम आभार मानतो की त्यांनी आम्हाला अमूल्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल. तसंच सर आपण या ठिकाणी 11 मुद्देमाल एकूण परत देणार आहे. त्यामध्ये लाभार्थी जे आहेत ते 7 आहेत, ज्यांच्या घरी जबरी चोरी झाली होती, घरफोडी झाली होती, असे आहेत, ते पीडित आहेत, त्यांना आपण तो मुद्देमाल परत करणार आहे.
वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी जे माझे डाग गेले होते ते आज मला पोलिसांच्या सहकार्याने परत मिळाले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
आता गेल्याच आठवड्यात घरफोडी दिवसा 2 वाजता झाली होती मुरटीमध्ये. तेव्हा आम्ही तक्रार देताच कुठलंही विलंब न लावता पोलीस हजर झाले आणि आरोपीला लगेच ताब्यात घेऊन आमचा माल आम्हाला परत मिळाला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
माझी जेव्हा 28 नोव्हेंबर 2022ला माझी खूप जबरदस्त अशा प्रकारची चोरी झाली, रात्रीच्या 2च्या आसपास अशी झाली आणि त्यावेळी ज्या काही संकल्पना होत्या त्याच्या अगोदर पोलीस स्टेशनच्या संदर्भात किंवा पोलीस खात्याच्या संदर्भात त्या माझ्या संकल्पना त्या माझ्यावर झालेल्या आघाताने पूर्णतः बदलल्या. कशा बदलल्या? तर जनरली असं मानलं जातं की पोलीस स्टेशनचे लोक किंवा पोलीस खात्याचं काम म्हणजे हे असंच असतं, असं काय फार ते कोणी सिरियस घेत नाही, थोडं असं तसं वगैरे असं असं काही असतं किंवा ते संदर्भात मी ऐकलेलं होतं. पण जेव्हा माझी चोरी झाली त्याच्यानंतर जेव्हा पोलीस स्टेशनला कळलं तेव्हा लांडे साहेब या ठिकाणी होते, तर ते 10व्या मिनिटापर्यंत त्यांची टीम आणि ते आमच्या घरापर्यंत आमच्यापर्यंत पोचले होते. त्याच्यानंतर पुढच्या अर्धा एक तासापर्यंत बारामतीचे सगळं डिपार्टमेंट आमच्यापर्यंत आलं आणि 10 वाजेपर्यंत सकाळी पुण्याच्या डिपार्टमेंटचे लोक साहेब, जे आता सगळ्यांची नावं नाही मला सांगता येणार, पण ते सगळेजण या ठिकाणी हजर होते. आणि त्यांची ती धावपळ बघून त्यांनी स्वतःच्या जीवावर उदार होऊन त्यांनी जे पण काही केलं ना ते म्हणजे अगदी कल्पनेच्या पलीकडचं होतं. आणि तोपर्यंत आम्ही कधीच अशी कल्पना म्हणजे असं वाटलं नव्हतं की पोलीस डिपार्टमेंटचे लोक इतकं काही काम करतात. म्हणजे माझ्या संकल्पना त्या प्रसंगाने माझ्या संदर्भातल्या बदलल्या. मला वाटतं असं पण होतं की या ठिकाणचा एखादा गुन्हा झालेला आहे तिथपर्यंत लोक पोचेपर्यंत त्यांचे लोक बघेपर्यंत, आता पोलीस चोरांचा एकच मार्ग असतो पण डिपार्टमेंटच्या लोकांना सगळे मार्ग चोखाळावे लागतात. तर त्या वेळेला म्हणजे ते लोक एवढं एक 8-10 दिवस एवढी त्यांनी मेहनत घेतली, एवढी त्यांनी मेहनत घेतली की मला वाटतं आमच्याकडे ते तपास करत होते तेव्हा काही काही लोक 2-2 दिवस जेवले होते का नव्हते, त्यांनी बाकीचं त्यांचं काही वेळ केलं होतं का नव्हते हे सुद्धा हे नाही, इतकं त्यांनी मेहनत घेतली होती. त्याच्यामुळं आमच्या सर्वांच्या सगळ्यांच्या संकल्पना बदलल्या. पण त्यांच्याकडे असणारी कुमक कदाचित लिमिटेड असावी खूप असं मला वाटतं. ते ज्या प्रमाणात गुन्हे घडतात त्या प्रमाणामध्ये असणारी जे काही साहित्य असेल, साधन असेल किंवा आधुनिकतेच्या सोयी असतील त्या किती कितपत पुरेशा आहेत, आम्ही काय त्याच्यात फार अभ्यास केलेला नसतो किंवा काय माहिती नसतं, पण असं वाटतं की कदाचित कमी असावं, नाहीतर डिपार्टमेंटचे लोक कधीच कुठे कमी कमी पडतील किंवा पडले असतील असं वाटत नाही मला. तर मी पुन्हा एकदा त्यांचं या संकल्पनेबद्दल आणि मला आशा आहे, अपेक्षा आहे निश्चितच ते लवकरच पूर्ण करतील ह्या संकल्पनेबद्दल आणि हे सगळं केल्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद.
वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन अंतर्गत या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या समक्ष ज्यांचा मुद्देमाल गेलेला आहे त्यांना मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी उपस्थित या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सचिन काळे, PSI Sable, उपस्थित असलेले पोलीस पाटील, पत्रकार बांधव आणि जे ज्यांचं साहित्य या ठिकाणी गेलेलं होतं, मौल्यवान वस्तू या चोरीमध्ये, जबरी चोरीमध्ये, दरोड्यामध्ये गेलेल्या होत्या, ते उपस्थित असलेले तक्रारदार बांधव.
पोलिसांपुढे चोरीचे गुन्हे उघडकीस आणणं हे खूप मोठा चॅलेंजिंग टास्क असतो मुळात. म्हणजे चोर कधीही तोंड उघडं ठेवून चोरी करत नाही, स्वतःचा मोबाईल सोबत वापरून चोरी करत नाही. त्यासोबतच CCTV वगैरे असतील तर त्याची पण तो दक्षता घेत असतो. म्हणजे चोरी करायची आहे तर पोलिसांना सापडणार नाही याच्या सगळ्या दक्षता घेऊन तो चोरी करत असतो मुळातच. आणि पोलिसांना हे सगळे चॅलेंज स्वीकारत चोर कोण होता ते शोधायचं असतं. चोर शोधल्यानंतर सुद्धा असतो जो आपल्याला कोणालाही दिसत नाही, तो म्हणजे ते चोरांकडून हे साहित्य खरेदी करणार. म्हणजे आता सोन्याचा भाव तुम्ही बघितला तर 80,000 रुपये तोळा सोना आहे आणि चोरांकडून हे नाममात्र खरेदी केलं जातं 20,000 रुपये तोळ्याप्रमाणे. म्हणजे तो सर्वात मोठा डल्ला मारणारा चोर तिथं आहे. कालच माझ्या ऑफिसला काही मंडळी आली होती, साहेब आमच्या असोसिएशनचे सगळे अध्यक्ष आले होते, सुवर्ण असोसिएशनचे अध्यक्ष आले होते. त्यांनी म्हटले की ह्या आमच्या PSIने आम्हाला रिकव्हरीसाठी खूप त्रास दिला, त्यांच्यावर कारवाई करा, बडतर्फ करा, सस्पेंड करा. आणि अशा पद्धतीचं सोनं नाणं पण ते चोरांकडून खरेदी करत असतात. काही सगळेच नाही पण काही प्रमाणामध्ये चालू आहे ते आहे. आमच्याकडे रेकॉर्डवर पण ते उपलब्ध आहे की बऱ्याचदा आम्ही त्यांच्याकडून ते रिकव्हरी करत असतो. आता बऱ्याच लोकांचं जे सोनं गेलेलं आहे त्याची रिकव्हरीचं प्रमाणही खूप कमी असतं, 40% 50% पण कधी कधी रिकव्हरी चोरांकडून होऊ शकत नाही, कारण बऱ्याचदा ते पैसे उधळत असतात, खर्च करत असतात आणि लिमिटेशन्स जे आहेत पोलिसांना ते कायदेशीर तरतुदीचे जे अडचणी आहेत त्याला सामना करत या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बऱ्याचदा हे सगळं मिळाल्यानंतरही परत आणि तक्रारदार लोकांची, पीडित लोकांची परत फरफट होतच असते, कारण परत न्यायालयीन कचाट्यामध्ये हे सगळे प्रोसिजर अडकलेले असते. परंतु या ठिकाणी पोलिसांनाही काही फौजदारी प्रक्रिया संहिता जी आहे नवीन BNSS प्रमाणे सुद्धा त्याचे पॉवर्स पोलिसांनाही आहेत. मौल्यवान वस्तू, किमती वस्तू त्या गरज पडेल तेव्हा न्यायालयाच्या समोर हजर करण्याच्या अटी शर्तीवर आपण ते फिर्यादींना परत देऊ शकतो.
आमचा ऊस कुठे गेला?
म्हणजे ज्यांची वस्तू आहे त्यांना ती परत देऊ शकतो. ही तरतूद त्या कायद्यामध्ये आहे आणि त्या आधारे त्यांच्याकडून आम्ही हमीपत्र लिहून घेऊन ते मुद्देमाल आपण परत करू शकतो. यापूर्वी वेगवेगळ्या ठिकाणी असे कार्यक्रम घेण्यात येतात आणि ते इथंही घेण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना परत करण्यात आलेलं आहे. ताईंनी मत मांडल्याप्रमाणे हे खरं आहे की पोलिसांविषयी बघण्याचा दृष्टिकोन हा सगळ्यांचा चांगला असेल असं नाही, कारण चांगल्या लोकांचा आमच्याशी संबंधच येत नाही, चांगले लोक आमच्याकडे येतच नाहीत, कारण त्यांना पोलिसांकडे जायची गरजच पडत नाही. नॉर्मल रुटीन जर व्यवस्थित चालू असेल तर त्यांना पोलिसांची आठवण येण्याची गरजच नसते.
पोलिसांच्या सानिध्यात बदमाश लोकच जास्त येतात आणि ते लोकच पोलिसांची जास्त बदनामी करत असतात. मुळात आता तुमच्या इकडे जेव्हा चोरी झाली असेल, दरोडा झाला असेल, तुम्ही सांगितलं की 2-2 दिवस पोलीस न जेवता न करता त्या डिटेक्शन मध्ये लागलेले असतात. हे यावेळेसचे सचिन काळे राहू द्या, गणेश बिराजदार राहू द्या किंवा नंतरही कोणी अधिकारी येऊ द्या, पोलिसांचा या गंभीर घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा तेवढाच गंभीर आहे आणि तेवढ्याच ताकदीनं पोलीस नेहमीच प्रयत्न करत असतात की याच्यामध्ये गुन्हेगार मिळाले पाहिजेत आणि गुन्हेगार मिळाल्यानंतर त्यांच्याकडून तेवढ्या प्रमाणामध्ये जे काही आहे ते रिकव्हरी पण झाली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. तसं पाहिलं तर वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमध्ये हे जे मालमत्तेविरोधी जे गुन्हे घडत असतात, चोरी आहे, इलेक्ट्रिक मोटर चोरी पण होत असते, किरकोळ चोऱ्या पण होत असतात, त्याच्यानंतर घरफोडीचे गुन्हे वेगळ्या सदराखाली नोंदवले जातात, ते घरात घुसून घरफोडी केले जातात. दरोड्यासारखे गुन्हे आहेत, म्हणजे 5 पेक्षा जास्त व्यक्तींनी एकत्र येऊन दरोडा घालणे, जबरी चोरी करणे, मारहाण करून सोनं लुटणे, रस्त्यावर जाताना चेन स्नॅचिंग करणे, असे जे प्रकार जे घडतात त्याला चांगल्या पद्धतीनं आळा आणि प्रतिबंधात्मक जे पोलिसिंग म्हणतो त्याच्यामध्ये यशस्वीपणे वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनची टीम चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. यांची आकडेवारीचा रिव्ह्यू मी कालच घेतलेला आहे, तर डिटेक्शनचं प्रमाणही या पोलीस स्टेशनचं इतर पोलीस स्टेशनच्या प्रमाणामध्ये चांगलं आहे. एखादे गंभीर गुन्हे यापेक्षा कुठले असतात तर पोलिसांना मर्डर असतात, हाफ मर्डर असतात. पण मर्डर आणि हाफ मर्डर डिटेक्ट करणं हे तुलनेनं खूप सोपं असतं, कारण मर्डर करणारा व्यक्ती कोण असू शकतो याचा लगेच कयास बांधता येतो आणि कुठल्या कारणानं झालाय ते पण सांगता येतो. चोरीचं काही कारण नसतं, कोण येऊन चोरी केले ते पण काही अंदाज बांधणं शक्य नसतं. मर्डर केला असेल तर कुठल्या तरी अनैतिक संबंधातून केलेला असेल, काहीतरी पैशाच्या आर्थिक देवाणघेवाणातून केला असेल, प्रॉपर्टी मॅटर असेल, काहीतरी दोघांमध्ये झालेले वाद असतील यापूर्वी, काहीतरी कारण असतं, म्हणून ते गुन्हे लवकर उघडकीस येतात. परंतु चोरीसारखे जे गुन्हे आहेत ते अत्यंत कौशल्याने ते केलेले असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अत्यंत कसब हे पोलिसांचं लागत असतं आणि त्या त्या पद्धतीनं पोलीस त्या त्यावेळेस प्रयत्न पण करत असतात आणि हे गुन्हे उघडकीस आणण्याचा पण त्यांचा प्रयत्न असतो. मी नेहमी म्हणत असतो की बऱ्याचदा माझ्याकडे एक एक दोन दोन वर्षानंतर सुद्धा तक्रारदार येत असतात, साहेब आमचं एवढं मोठं सोनं गेलेलं आहे आणि पोलिसांना मिळालेलं नाही आणि पोलिसांना मिळालं नाही. तर पोलीस हे काही सुपरमॅन किंवा देव नाहीत किंवा ते असं काही महाभारतातल्या संजय सारखं नाही की बाबा कोण येऊन गेलं होतं लगेच त्यांना दिसेल, असं नाहीये. बऱ्याचदा काय होतं की CCTV नसतात अनेक घरी, म्हणजे आता एवढे चोरी झालेले गुन्हे असतील, बऱ्याच घरी CCTV नसतात. प्रत्येकाच्या घरी CCTV अपेक्षित नसतो तसा, पण CCTV नसतील तर मर्यादा येतात, फोन वापरत नसतील तर मर्यादा येतात.
आणि अडचणी ज्या आहेत त्या तपासापुढील असतातच निश्चितपणे. त्यामुळं मी नेहमी म्हणत असतो, पोलीस काही सुपरमॅन नसतो, देव माणूस नसतो. त्याला जे वेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलेलं आहे, ट्रेनिंग दिलेलं आहे, त्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारे तो हे सगळे प्रयत्न करत असतो आणि रिकव्हरी करण्याचा प्रयत्न करत असतो. तर जेवढ्या प्रमाणामध्ये रिकव्हरी झालेली आहे ती कागदावरच झालेली आहे, पंचांच्या समक्ष झालेली असते, त्या त्यावेळेसच्या रेकॉर्डप्रमाणे झालेली असते आणि तेवढी रिकव्हरी तेवढं ते मालखान्यामध्ये सुरक्षितपणे ठेवलेलं असतं आणि ते तुम्हाला सगळ्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला माहिती आहे की एक खूप काबाड कष्ट करून आपण ते पैसा त्याला लावून एक एक ग्राम ग्रामीण भागामध्ये ते घेतलेलं असतं, सौभाग्याचं लेणं असतं. ते सोनं गेल्यानंतर काल परवा दिवशी एक मोठी चोरी, 24 तोळ्याची चोरी झाली बारामतीमध्ये काटवेडे गावामध्ये. त्याचा पण आम्ही ट्रेस आउट काढून चोरांपर्यंत पोहोचलेलो आहे. तर ते तिथली महिला पण खूप रडत होती, कारण ते आयुष्यभर सगळं कमवलेलं माणूस सोनं खरेदी करत असतो आणि सोन्यावर जीवापाड प्रेम खास करून महिला वर्गांचं असतं आणि ते गेल्यानंतर निश्चितपणे वाईट वाटतं. तर या निमित्तानं मला हे पण सांगावंसं वाटेल की आपण घर बंद करून जात असताना मौल्यवान वस्तू आपण सोबत घेऊन गेल्या पाहिजेत, आयदर बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवल्या पाहिजेत किंवा त्याची योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा बंद घरं हे टार्गेट होत असतात आणि आपल्या भागात माहिती आहे की ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात आहे. बाहेरून वेगवेगळे लोक आपल्या भागामध्ये वास्तव्याला येत असतात, जात असतात आणि त्याच्यामुळे कोण चोर कधी कुठे येऊन चोरी करून कधी निघून जातो हे बऱ्याच अंशी त्याचा पत्ता पण लागत नसतो. त्याच्यामुळे prevention is better than cure असं म्हणलेलं आहे. म्हणजे आपण आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी पण घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा शहरामध्ये म्हणजे सकाळच्या वॉकिंगच्या वेळेस वृद्ध लोक असतात, गळ्यातल्या 2-2 3-3 तोळ्याच्या चेन, 4-4 तोळ्याच्या चेन हिसका मारून निघून घेऊन जात असतात. असे चेन स्नॅचिंग त्याला आम्ही म्हणतो. की हे चेन स्नॅचिंगचे प्रकार पण अत्यंत गंभीर असतात. टू व्हीलरवर येणे, कुठलेही नंबर प्लेट न लावता आणि मग ते हिसका मारून घेऊन जाणे, असे प्रकार मोठमोठ्या शहरामध्ये घडत असतात. तर याही दृष्टीनं आपण या वस्तू कशा कन्सील करून आपण मौल्यवान वस्तूची काळजी घेतली पाहिजे, याकडे आपण पण जरा लक्ष वेधणं सगळ्यांनी गरजेचं आहे. या ठिकाणी पत्रकार बांधव पण आलेले आहेत, काही पोलीस पाटील पण आलेले आहेत आणि काही तक्रारदार पण आलेले आहेत. ह्या जो मॅसेज आहे नक्कीच आपण चोरांपासून अवेअरनेस राहिला पाहिजे. बऱ्यापैकी या भागामध्ये जे ग्राम संरक्षक दले आहेत किंवा पोलीस पाटील आहेत ते पण पोलीस दलांच्या रात्रगस्तीमध्ये आणि इतर कामकाजामध्ये मदत करत असतात. एकेका पोलीस स्टेशनला आमच्या जवळपास 35 ते 40 लोक जवळपास अशी स्ट्रेंथ असते. आणि ओव्हरऑल आता कामकाजाचा जो आवाका आणि पोलिसांपुढले चॅलेंजेस जे वाढलेले आहेत ते खूप वाढलेले आहेत. अनेक VIP दौरे असतात, बंदोबस्त असतात, सण वार, निवडणुका, अनेक पद्धतीचे कामं जे आहेत ते लागत असतात आणि एका पोलीस स्टेशनकडून दुसऱ्या पोलीस स्टेशनकडे पण असं वेळोवेळी बंदोबस्त पण पुरवला जातो. त्यावेळेस अत्यंत कमी मनुष्यबळावर सगळं कसरत करत हे कामं पोलीस दल करत असतं. तर पोलीस दलांच्या समस्या जाणून घेऊन पोलिसांना समजून घेणं गरजेचं आहे. पोलीस हा वाईट नाही तर वाईटांसाठी तो वाईट आहे आणि चांगल्यांसाठी तो चांगला आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना काही प्रमाणात का होईना मुद्देमाल परत करता आला त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंदच आहे आणि तुम्ही ते येऊन स्वीकारलं आणि आपण सगळे उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. Thank you. Jai Hind.